नमस्कार. भूमी आकाशमध्ये दुरावा निर्माण झालेला असतो संकर्षणमुळे. आता याचा फायदा घेण्याचं रागिणीने ठरवलेलं असतं. त्यासाठी तिने आता पौर्णिमाला असं म्हटलेलं असतं, पौर्णिमा एकच गोष्ट लक्षात ठेव, आता या घरामध्ये पुन्हा एकदा भूमी आली नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला काही करावं लागलं तरी करायचं. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, अहो आई तेवढं सोपं नाही आहे ते, कारण ही भूमी आपल्या सगळ्यांना घाबरत नाही आहे, ती थेट इकडे येतेच येते. आता परवा पूजेसाठी आली होती ना, काय वाकडं केलं तुम्ही तिचं, गप गुमान तिने तुमचा अधिकार तुमच्याकडनं हिसकावून घेतला आणि सगळ्यांसमोर तुम्हाला फाट्यावर मारलं. आता हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, काय बोलतेस तू हे, बोलताना जरा शब्द जपून वापर. आणि अशातच आता पौर्णिमा म्हणत असते, अहो आई काय चुकीचं बोललो मी, मला फक्त तुम्हाला हीच जाणीव करून द्यायची आहे की तुम्ही तिच्याबरोबर आता कोणताही पंगा घेऊ नका, कारण तिच्याकडे एक्स्ट्रा पॉवर आहे असं मला वाटतंय. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, गप्प बस, मी पण ना कोणत्या बिंडोक बाईशी बोलते ना माझं मलाच कळत नाही. त्यावर आता रागिणी स्वतःशी बोलत असते, आता मलाच काहीतरी केलं पाहिजे. लगेचच आता तिने आपल्या एका माणसाला फोन केलेला असतो आणि मग ती सांकेतिक भाषेमध्ये त्याला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगत असते. समोरून तो व्यक्ती म्हणत असतो, रागिणी मॅडम जेवढं सोपं तुम्हाला वाटतंय ना हे तेवढं सोपं नाही आहे, लक्षात घ्या, हे काम तितकंसं फास्ट होणार नाही आहे आणि मला माहिती आहे तुम्ही पेमेंट देण्यामध्ये खूपच हरघाई करता, मला माझं पेमेंट ॲडव्हान्समध्ये हवं आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, अरे अशा कामाचं कोणी पेमेंट ॲडव्हान्स देत नाही, काय गॅरंटी उद्या तू काम करशील की नाही. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अहो मॅडम तसंच ना, जर मी काम केलं तर उद्या तुम्ही पेमेंट द्याल याची काय गॅरंटी, त्यामुळे 50% आधी मला ॲडव्हान्स तुम्हाला द्यावाच लागेल, द्यायचं आहे तर बोला नाहीतर सोडा विषय. त्यावर रागिणी म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे, मी तुला तुझा ॲडव्हान्स देते, बोल कसा आणि कुठे पाठवायचा आहे. त्यावर आता तो व्यक्ती म्हणत असतो, कसा आणि कुठे, मी तुम्हाला पत्ता मेसेज करतो आणि कोणताही शहाणपणा करायचा नाही आहे, फक्त पेमेंटच पाठवायचं आहे. आणि अशातच रागिणी म्हणत असते, अरे या प्रकरणामध्ये मला अडकायचं नाही आहे, मग मी कशाला शहाणपणा करीन, तू फक्त टेन्शन फ्री राहा. आणि अशातच आता त्याने फोन ठेवलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता संकर्षणच्या घरी ओजस हा भूमीला म्हणत असतो, भूमी. त्यावर भूमी म्हणत असते, काय बोललास तू? त्यावर मात्र आता संकर्षणचा मुलगा म्हणत असतो, भूमी. त्यावर आता संकर्षणची सासू म्हणत असते, तुला इतकंही कळत नाही का? मॅनर्स नाही आहे का? तुझ्यापेक्षा मोठी आहे ना ती, तिला मम्मा म्हण, आंटी म्हण, मावशी म्हण, काहीतरी अशा नावाने हाक मारल्यास चालणार नाही का? त्यावर लगेचच आपण पाहतोय मागून संकर्षण आलेला असतो आणि तो म्हणत असतो, काय हो सासूबाई, काय चाललंय तुमचं? म्हणजे मी नसताना तुम्ही माझ्या मुलावर आवाज चढवता का? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, संकर्षण, काहीतरी गैरसमज होतोय तुझा. मावशी जे काही बोलत आहेत ते चुकीचं नाही आहे. ओजसला आत्तापासूनच काय ती चांगली सवय लागली पाहिजे, मॅनर्स कळायला हवेत, नाहीतर तो उद्या जाऊन खूपच हाताबाहेर जाईल. त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी, मला असं वाटतंय तुला माझ्या मुलाची आई म्हणून इथे आणणं ही माझी खूप मोठी चूक तर नाही ना? तू माझ्या मुलाच्या विरोधात बोलतेस? त्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण, पुन्हा एकदा गैरसमज करून घेतोयस, मला तसं काही बोलायचं नाहीये, बघ बाकी तुला काय समजायचं ते समज. असं म्हटल्यावर आता संकर्षणला कळालेलं असतं की भूमी काही पर्सेंट तरी सहीच बोलत आहे. इकडे आता रागिणीच्या माणसाने पत्ता पाठवलेला असतो, तिथे रागिणीने पेमेंट पाठवलेलं असतं आणि अशातच आता तो माणूस भूमीला त्रास देण्यासाठी संकर्षणच्या घरात शिरलेला असतो. अचानकपणे घरात कोणाचा तरी वावर आहे हे जेव्हा भूमीच्या लक्षात येतं त्यावेळेला भूमीने आता त्या व्यक्तीला हटकलेलं असतं आणि तो व्यक्ती लगेचच धावत येत आता भूमीचा थेट तोंडावर रुमाल ठेवत तिचा तोंडच दाबतो. त्यावर भूमी त्याला प्रतिकार करत असते. तेवढ्यात भूमीकडून आता त्याला ढकललं जातं आणि तो सरळ समोरच्या भिंतीवर आपटला जातो. तेवढ्यात भूमी आरडाओरड करते, संकर्षण बाहेर येतो. संकर्षणने या व्यक्तीला धरलेलं असतं, चांगलंच कुदवलेलं असतं आणि त्याच्याकडून सत्य वधवून घेतलेलं असतं की कोणी पाठवलंय तुला. त्यावर त्या व्यक्तीने रागिणीचं नाव घेतलेलं असतं आणि अशातच आता रागिणीने हे सगळं घडवून आणलं आहे आणि आपल्या घरात रागिणीने असा गुंड पाठवला आहे अशी तक्रार आता संकर्षणने पोलीस स्टेशनमध्ये केल्यावर पोलिसांनी आता मागचा पुढचा विचार न करता रागिणीची रातोरात धिंड काढलेली असते पोलीस स्टेशनपर्यंत. रागिणी म्हणत असते, असं रात्रीच्या वेळी तुम्ही एका महिलेला अटक नाही करू शकत. त्यावर आता पोलीस म्हणत असतात, अटक नाही करत आहे, तुझी चौकशी करत आहे आणि सकाळ होईपर्यंत तुला तिथेच डांबणार आणि एकदा सकाळचे 6 वाजले का तुला तुरुंगात कोंबणार आणि असे फटके देणार, असे फटके देणार ना की विचारून सोय नाही. चांगली पोपटासारखी बोलायला सुरुवात करशील तू.
त्यावर रागिणी म्हणत असते, असं घाबरवल्याने मी घाबरणारी नाहीये, रागिणी पटवर्धन आहे मी, पटवर्धन. त्यावर लगेचच आता पोलीस म्हणत असतात, माझं नाव वाचलं का? मी सुद्धा पाटील आहे, पाटील. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट तिथे असलेला संकर्षण म्हणत असतो, काय चाललंय तुमच्या दोघांचं? आडनाव आडनाव खेळताय का तुम्ही? गप बसा आणि नीट काय ते कारवाई करा. माझ्या घरात घुसते ही बाई आणि त्या माणसाला माझ्याकडे पाठवते काय? अशातच आता पोलिसांनी संकर्षणला म्हटलेलं असतं, तुम्ही आता गेलात तरी चालेल, या नालायकाला आणि या नालायक बाईला आम्ही कुत्र्यासारखं बडवून काढणार आणि हिने केलेले आतापर्यंतचे सगळे कारनामे अक्षरशः यांच्या तोंडातून वधवून घेणार. त्यावर मात्र आता थेट संकर्षण बरोबर आलेली भुई म्हणत असते, वाह रागिणी आत्या, आज तुम्ही माणुसकीला काळीमा फासली आहे. प्रत्यक्ष मला मारण्यासाठी या एका गुंडाला तुम्ही पैसे देऊ केले, तेही पैसे माझ्याच नवऱ्याचे. त्यावर लगेचच आता मागून आकाश आलेला असतो. आकाशने हे सगळं ऐकलेलं असतं आणि आकाश लगेचच आता रागिणीच्या सटासट कानाखाली देतो. आकाश म्हणत असतो, काय बाई आहेस ग तू, कधी सुधारणार तू, का सुधारणारच नाही तू? त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश तुझी एवढी हिंमत, तू माझ्या कानाखाली खेचलीस, आता बघ मी काय करते. त्यावर मात्र पोलीस म्हणत असतात, ओ डोमूबाई, काय चाललंय तुमचं, तुम्हाला कळत नाही का? तुम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये आहात, इथंही जर तुम्ही धमकी देत असाल तर स्वतंत्र असताना तुम्ही काय कराल याची काही शाश्वती देता येत नाही. त्यापेक्षा कांबळेबाई एक काम करा, धरा हिला, गोल गोल गरागरा फिरवा आणि टाका तुरुंगात. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, एवढं सोपं नाही ते. आणि अशातच कांबळेबाई आता तिच्यापेक्षा डबल असते. ती येते, रागिणीला एका हातात धरते आणि गराक्कन तुरुंगात टाकते. कांबळेबाई म्हणते, काय कमी समजलीस का मला? तू स्वतःलाच काय पैलवान समजतेस? मी पण आहे बघ, आपण दोघं एकाच चक्कीचा नाही, भले चक्की वेगळी असेल पण आटा खातोच ना. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.